shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला.
2025मध्ये गुरुवारी म्हणजेच 4 डिसेंबरला आहे श्री datta jayanti.
त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून datta jayanti भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता.
येत्या 4 डिसेंबरला आहे श्री datta jayanti आणि
आजपासून आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात ही करायची आहे, कारण गुरुचरित्राचे पारायण ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते श्री दत्त गुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचे पारायण मनोभावे केले तर आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्याय पठण केला तरीही तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील. गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्याय हा गुरुचरित्रातील मेरुमणी मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला 14वा आणि 18वा अध्याय पठण हा करायचा आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी आणि 4 श्वान म्हणजे 4 वेद. औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणात असतात. आणि म्हणूनच आपल्याला आजपासून दत्त जयंती येईपर्यंत कधीही गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करणार आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने दत्त जयंतीपर्यंत करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका.
दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध दुधाची साय, साईचं दही दह्याचं ताक, ताकाचं लोणी लोणीचं तूप, तुपाची धार, दत्त दत्त दत्ताची गाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते आणि गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आजपासून दत्त जयंतीपर्यंत तुम्ही दररोज ही गोसेवा करू शकतात किंवा किमान एकदा तरी तुम्हाला आवर्जून ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. कारण तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर त्यामध्ये त्यांच्या पाठीमागे उमराचं झाड आहे, त्याचबरोबर एक गाय आहे आणि 4 श्वान आहेत. हे दत्तगुरूंचा परिवार आहे. आणि जर आपण दत्तगुरूंच्या परिवाराची सुद्धा सेवा केली, पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतात आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. तर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायचे ते म्हणजे पिवळी केळी, कारण पिवळ्या वस्तू ह्या दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. जसं की पिवळी फुलं, पिवळी फळं, म्हणून आपल्याला पिवळी केळी जी आहे ती गाईला खायला द्यायची आहेत. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरीही तुम्ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा लावून तिची आरतीही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही केळी जी आहे ती खायला द्यायची. तसं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं केळी खाते आणि तिची जीभ आपल्या हातावर लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला केळी खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा आपल्याला प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर श्री गुरुदेव दत्त किंवा तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत.
आणि त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय हात लावून देत असेल तर तिच्या पाठीवर तुम्हाला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर गुरुदत्तांची भरभरून कृपा तर होतेच होते, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.